नमस्कार, मी चांदणी चांदणी जे ट्वेंटी फोर चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आज मी करत आहे पुरणपोळी. तर पुरणपोळीसाठी मी काल चण्याची डाळ उमलत ठेवली होती रात्रभर चण्याची डाळ. तर आणि आता चण्याची डाळ स्वच्छ पाण्याने धुवून एका कुकरमध्ये घेत आहे. आता या ठिकाणी कुकरमध्ये आपण चण्याची डाळ आणि पाणी एक ग्लास इथे पाणी घेतलेलं आहे. पाणी घातल्याच्या नंतर इथे अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर इथे तुम्ही हळद किंवा मीठ नाही घातले तरी चालेल. तर इथे आता झाकण लावून तीन ते चार शिटी वाजत ठेवून देऊ. वाज तीन ते चार शिटी वाजून घेऊया. डाळ ही पुरणपोळी करताना तुम्ही क च तूर तूर डाळचा पण वापर करू शकता. बघ बघ तुम्ही बघू शकता इथे डाळ म्हणजे चांगली शिजलेली आहे. तर पूर्ण पाणी काढून घेते. त्यानंतर एका पातेल्यामध्ये तूप घेतलेलं आहे, एक चमचा तूप, आणि ही डाळ जी आहे पाणी काढून घेतलेलं आहे, डाळ टाकलेली आहे. तर ही डाळीमध्ये आपण इथे गुळाचा वापर करतो आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही साखरेचासुद्धा वापर करू शकता. इथे गूळ आणि साखर एकत्र झाल्याच्यानंतर वेलची पावडर टाकायची आणि हे मिश्रण घट्टसर होईपर्यंत आपल्याला हलवायचे. हे मिश्रण घट्ट झाल्याच्यानंतर जा गाळणीमध्ये घ्यायचे आणि गाळणीमधून ते सारण तयार करायचे. आता इथे मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि हळद आणि थोडंसं तूप घालून मिश्रण केलेलं आहे. आता इथे मी पुरणपोळ्या लाटायला घेते. तर पहिलं सर्व तयारी करून पुरण पुरणचं पुरणाचं पण गोळं करून घ्यायचं आणि मैद्याच्या पिठाचं पण गोळं करून घ्यायचं. आणि मी आता इथे पुरणपोळी लाटते. तर बघा माझी पुरणपोळी कशी लाटून होते ते. पुरणपोळी कुणाला आवडते त्यांनी कमेंट करून खूप सांगा. तर काल गुरुवार होता, तर नैवेद्यासाठी पुरणपोळी केल्या होत्या. तर कशा माझ्या पुरणपोळ्या फुगत आहेत ते तुम्ही बघू शकता. इथे गोडाचा नैवेद्य म्हणून मी देवीसाठी पुरणपोळ्या करत आहे. तर जी कोणी ही व्हिडिओ बघत असेल तर प्लीज आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा माझी पुरणपोळी कशी फुगते. तुम्ही तुमच्या देवीच्या मार्गशीर्ष महिन्यातील गोड पदार्थ काय करता हे नक्की सांगा. Thank you.